माझा कानडा कैवारी, सावळा हा माझा राजा.
महाद्वार कुठं? महाद्वार कुठं? नाही माहिती का? महाद्वार कोणाचं आणि कुठं? मी सांगतो, लक्ष बरोबर आहे का? जंबू या दीपा माझी एक पंढरपूर गाव.
जंबूया दीपा माझी एक पंढरपूर गाव.
हे जंबू या दीपा माझी एक पंढरपूर गाव.
ओ जंबूया दीपा माझी एक पंढरपूर गाव.
टाळकरी. हे धर्माचे नगर देखा विठू पाटील त्याचे नाव.
हरी बोल. ओ धर्माचे नगर देखा विठू पाटील त्याचे नाव.
हा चला जाऊ तया ठाया काही भोजन मागाया.
चला जाऊ तया ठाया काही भोजन मागाया.
हे चला जाऊ तया ठाया काही भोजन मागाया.
ओ चला जाऊ तया ठाया काही भोजन मागाया.
हे विठोबाचा धर्म जागो त्याच्या चरणी लक्ष लागो. विठोबाचा धर्म जागो त्याच्या चरणी लक्ष लागो.
हा विठोबाचा विठोबाचा धर्म जागो त्याच्या चरणी लक्ष लागो. हा विठोबाचा धर्म जागो
जागो
चरणी लक्ष
लागो लागो.
लक्ष लागो.
कळालं का महाद्वार तुम्हाला? नाही कळालं. महाद्वार नाही कळालं. जंबू या दीपा माझी एक पंढरपूर गाव, धर्माचे नगर देखा विठू पाटील त्याचे नाव. तो पांडुरंग परमात्मा पंढरपूरला आहे, त्याचा जो दरवाजा आहे त्याला महाद्वार म्हणतात. आणि त्या महाद्वारावरती बोधाची बुदली, ज्ञानाची दिवटी घ्यायची आणि उजळायची. म्हणजे काय करायचं? अखंड जया तुझी प्रीती, अखंड जया तुझी प्रीती, जया.
प्रीती अखंड जया तुझी प्रीती अखंड
हा हा हा, टाळ्या.
तुझी प्रीती, तुझी प्रीती,
मजदे तयाचे संगती, मजदे तयाचे संगती.
मज दे तयाची संगती, मज दे तयाची संगती.
मजदे तयाची संगती, मजदे तयाची संगती.
हे मग मी कमलापती तुझ बाणानी कंटाळा, मग मी कमलापती तुझ बाणानी कंटाळा.
मग मी मग मी कमळापती तुझ बाणाने कंटाळा, मग मी कमळापती तुझ बाणाने कंटाळा,
मग मी कमळापती तुझ बाणाने कंटाळा.
ओ अखंड जया तुझी प्रीती मज दे तयाची संगती, मग मी कमळापती तुझ बाणाने कंटाळा, मग मी कमळापती तुझ बाणाने कंटाळा. अखंड जया
दया तुझी प्रीती कमळापती,
तयाची संगती, मग मी कमळापती तुझ बाणाने कंटाळा, मग मी कमळापती बाणाने कंटाळा.
मी कमलापती तुझ बाणाने कंटाळा.
परमेश्वराच्या त्या महाद्वारावरती ज्ञानाची बोधाची बुदली उजळायची म्हणजे काय करायचं, त्याचं भजन करायचं. आणि त्याचं भजन करण्यासाठी वारकरी आता पंढरपूरकडे निघाले. आता वारीचा दिवस आहे, जवळजवळ वाऱ्या नगरच्या जवळ जाऊन पोचले. योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांची दिंडी आज देहरेला मुक्काम आहे. ब्रह्मलीन गुरुवर्य सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराजांपासून आलेली, योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांपासून आलेली ही परंपरा आहे. आणि सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराजांची वारी अशी वारी महाराष्ट्रभर कुण्या साधूंनी केली नाही. काय असं विशेष होतं गंगागिरी महाराजांच्या वारीमध्ये? योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज हे पंढरीच्या वारीला निघाल्यानंतर बेटावरती त्यांची राहण्याची जी कुटी असायची, बेटावरती त्यांचे राहण्याचे जे कपडे असायचे, बेटावरती त्यांच्या राहण्याचं जे सामान असायचं, त्या सगळ्या सामानाला कुटी सगट काडी लावायची, तिची जाळ करायची, राख करायचे. आणि जे शिवलिंग आपण आता योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांच्या समाधीच्या मागच्या बाजूच्या मंदिरात पाहतो, ते शिवलिंग आपल्या झोळीत घेऊन सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराज पंढरपुरीची वारी करायची. आणि ती उज्ज्वल परंपरा आजही सद्गुरू गंगागिरीजी महाराजांची सुरू आहे. त्या गंगागिरी महाराजांच्या परंपरेत आपण परमार्थ करतो, हे आपलं सद्भाग्य आहे, आपलं सद्भाग्य आहे. आणि म्हणून पंढरपूरच्या दिशेने निघालेल्या वाऱ्या आहेत. पंढरपूरच्या वाटेला एकदा निघालं की वाटेला निघाल्यानंतर फक्त भगवंताचं भजन आठवतं, दुसरं काही आठवत नाही. आणि पंढरपूरच्या वाटेला निघाल्यानंतर ज्याला घर आठवतं, पंढरपूरच्या वाटेला निघाल्यावर ज्याला घर आठवतं त्यांनी वारीला जाऊच नाही, त्यांनी घरीच राहावं. नाही तर मग वारीतून फोन करतो, शेळ्या बाहेर बांधल्या का आणि शेळ्या आतमध्ये बांधल्या का, त्याच्यापेक्षा तू घरीच राह. तिकडे जाऊन भजन करायचं दिलं सोडून, भजन ते ओंगाळवाने नरका जाणे चुके ना. पंढरपूरला जाऊन तिकडे जर घरचाच विचार करायचा असेल तर पंढरीला जाऊ नये. महाराज म्हणतात, पंढरीसी जा रे आल्यानो संसारा, पंढरीसी जा रे आल्यानो संसारा.
पंढरीसी जा रे आल्यानो संसार, पंढरीसी जा रे आल्यानो संसार
वा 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 वा, जय हो. हे पंढरीसी जा रे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग, पंढरीसी जा रे आल्यानो संसारा, पंढरीसी जा रे आल्यानो संसारा.
संसारा दिनाचा सोयरा पांडुरंग पांडुरंग दिनाचा सोयरा पांडुरंग दिनाचा सोयरा दिनाचा पांडुरंग दिनाचा सोयरा पांडुरंग वाट पाहे उभा भेटीची आवडी
वा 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 वा. पांडुरंग पंढरीसी उभा, भेटीसी आवडी, वाट पाय उभा, भेटीसी आवडी.
भेटीची.
महाराज म्हणतात एकदा तरी जा पंढरपूरला, संसारात आल्यानंतर एकदा जा. आमच्यासाठी फक्त एकदा अशी सोय करून ठेवली केशव महाराज, सोय केली आपल्यासाठी, एकदा तरी जा. पण संतांनी त्याला माहेर मांडलं. महाराज म्हणतात नाही का, माझे माहेर पंढरी, नाही का, माझे माहेर पंढरी आहे भीवरेचा तीरी, आहे भीवरेचा तीरी, हा माझे माहेर पंढरी, नाही का. महाराज म्हणतात या मृत्यूलोकामध्ये हे जे नाते तुम्हाला दिसतात हे नाते माझे फक्त पंढरीशी जोडलेले आहेत. बाप आणि आई, बाप आणि आई, माझे विठ्ठल रखुमाई, माझे विठ्ठल रखुमाई, पुंडलिक आहे बंधू, पुंडलिक आहे बंधू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू. माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, करीत से पाप भंगा. माझी बहीण चंद्रभागा, करीत से पाप भंगा, करीत से पाप भंगा. माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. नाही का? एका जनार्दनी शरण, करी माहेराची आठवण, करी माहेराची आठवण, करी माहेराची आठवण. माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. माहेरच मांडलं पंढरपूरला. आई, वडील, बहीण, भाऊ माझे सगळे पंढरपुरात आहे. चंद्रभागा माझी बहीण आहे, बाप आणि माय माझे विठ्ठल रुक्मिणी आहेत, पुंडलिक राया माझा भाऊ आहे. असं म्हणून ज्याने संसार केला त्यांचा संसार करण्यासाठी देव आला. देव येऊन त्याने संसार केला, प्रपंच केला. मागे पुढे उभा, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा, मागे पुढे उभा राहे सांभाळीत,
मागे पुढे उभा, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा, मागे पुढे उभा राहे सांभाळीत,
मागे हा हा हा, मागे पुढे उभा, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा, मागे पुढे उभा राहे सांभाळीत.
मागे पुढे उभा राहे, हे मागे पुढे उभा, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा, मागे पुढे उभा राहे सांभाळीत.
जय हो. हे आलिया आघात निवाराया,
आघात निवाराया,
हे आलिया आघात निवाराया,
आलिया घात निवाराया,
मागे पुढे उभा, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा, मागे पुढे उभा राहे सांभाळीत,
मागे पुढे उभा, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे
मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा, मागे पुढे उभा राहे सांभाळीत,
राहे सांभाळी, राहे सांभाळीत. मागे पुढे उभं राहून त्यांनी प्रपंच केला आणि तो प्रपंच केल्याचा परिणाम संतांना संसारासाठी वेळ मिळाला. आता एक माफी मागून बोलायचंय, आमच्याकडून प्रपंच व्यवस्थित व्हायना, परमार्थही व्यवस्थित व्हायना. ऐका, प्रपंच जर व्यवस्थित व्हावा तर संतांनी भगवंतांनी तुमच्या प्रपंचात यावं. ऐका बरं का, मी फार महत्वाचं प्रॅक्टिकल बोलतोय. प्रपंच व्यवस्थित होत नाही, संसार आहे, प्रपंच परमार्थ व्यवस्थित होत नाही, त्याच्या म्हणण्यामागचं कारण ऐका. आमचा ना प्रपंच व्यवस्थित होतोय ना आमचा परमार्थ व्यवस्थित होतोय. का? परमार्थ व्यवस्थित झाला तर आपण देवाकडे गेलो पाहिजे, आणि जर नाही प्रपंच व्यवस्थित होत असेल असं तुमचं मत आहे तर तुमच्या प्रपंचात भगवंतानी यायला पाहिजे. दोन्हीतून एक गोष्ट व्हायलाच पाहिजे बा. एक तर देवाने तुमच्याकडे यावं, नाही तर तुम्ही तरी देवाकडे जावं. याच्यातलं तुमच्याबद्दल जीवनात काय घडलंय, काय घडलं? आमच्याकडे काही घडना, आमच्याकडे काही घडना. मंदिरात जायला आम्हाला कारणं लागतात, मंदिरात जायला आम्हाला सण लागतो, मंदिरात जायला आम्हाला पुण्यतिथी लागते, मंदिरात जायला आता या आषाढी एकादशी दिवशी पांडुरंगाला तोंड दिसायचं नाही, त्याचं दिसन का आषाढी एकादशी दिवशी? एवढी गर्दी, एवढी गर्दी, एवढी गर्दी, म्हणजे जर त्या दिवशी कोणी पांडुरंगाच्या मंदिरापाशी आलं तर एखादं म्हणाल मोठं तीर्थक्षेत्र आहे काय काय नो, म्हणून आषाढी एकादशी दिवशीच. त्याच्यानंतर पुन्हा पांडुरंगाला निवद नाही, पुन्हा पांडुरंगाला फुलंही नाही, आणि त्याच्यानंतर हारही नाही. आता हे जुन्या मंडळींनी हरिपाठ अजून टिकून ठेवलेला आहे आणि ही नवीन मंडळी त्याच्यामध्ये ॲड झाली, हे एक आनंदाची गोष्ट आहे. बाबळेश्वरचा हरिपाठ जसं मला आठवतं तसं ही जुनी मंडळी करतात. आणि म्हणून देव फक्त आम्हाला सणावाराला निमित्ताला आठवतो, तो निमित्ताला आठवल्यानंतर कधीच प्राप्त होणार नाही, तो निमित्ताला आठवून प्राप्त होणार नाही. महाराजांनी सांगितलं तुम्ही तुमच्या मंदिरात नाही येत आला तर येऊ नका, पण कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखाते. आणि संतांनी त्यांच्या जीवनात तेच केलं. भगवंताची भजन भक्ती करत असताना त्यांनी भक्तीला इतकं महत्व दिलं की परमात्म्याला असं वाटलं तुकोबाराय माझ्या भजनात जर इतका वेळ देतात तर त्यांचा प्रपंच कोणी करावा, म्हणून वीट सोडून तुकोबारायचा प्रपंच करण्यासाठी देव आला. म्हणून तर महाराजांनी वर्णन केलं, देव घरा आला नाही का, भक्ती सन्माने पूजिला देव घरा आला ना, देव घरा आला. त्यांच्या घरी आला आणि त्यांनी प्रपंच करायला सुरुवात केली. संतांचा प्रपंच देवाने केला. म्हणून महाराजांनी असं वर्णन केलं, पहा आपल्या सगळ्यांना पाठ आहे. ज्या सुखा कारणे, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी संता सदनी राहिला. संतांच्या घरी येऊन राहिला. भगवंताने संतांच्या घरी येऊन त्यांची कामं केली. आणि महाराजांना विचारलं, महाराज तुम्ही जगाला उपदेश करत फिरतात, पण तुमचा उपदेश काय कामाचा? अरे आजपर्यंत तुम्ही ह्या प्रपंचासाठी परमार्थासाठी वेळ दिला, प्रपंचाकडे पाठ केली, पण जर तुम्ही प्रपंचासाठी वेळ दिला नाही, परमार्थासाठी जर तुम्ही तुमचा पूर्ण वेळ दिला असेल तर तुमच्या परमार्थाने तुम्हाला काय दिलं? महाराज सांगतात, परमार्थाने जे मला दिलं ते जगाला आजपर्यंत मिळालं नाही, याच्यानंतर सुद्धा मिळणार नाही. हा जो परमार्थाचा अट्टहास मी केला तो फक्त आणि फक्त शेवटच्या क्षणासाठी केला. काय शेवटचा क्षण होता? महाराज म्हणतात तो शेवटचा क्षण माझा गोड होता अभंगाच्या.
याच्यासाठी केला, याच्यासाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी केला, याच्यासाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी केला होता अट्टहास,
याच्यासाठी केला, याच्यासाठी केला होता हट्टहास, याच्यासाठी केला होता हट्टहास, याच्यासाठी केला, याच्यासाठी केला होता हट्टहास, याच्यासाठी केला होता हट्टहास,
हो हो याच्यासाठी केला, याच्यासाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी केला, याच्यासाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी केला होता अट्टहास,
याच्यासाठी केला, याच्यासाठी केला होता हट्टहास, याच्यासाठी केला होता हट्टहास, याच्यासाठी केला, याच्यासाठी केला होता हट्टहास, याच्यासाठी केला होता हट्टहास.
होता अट्टहास केला हे शेवटचा दिस गोडी भावा, शेवटचा दिस गोडी भावारा, आता निश्चिंतीने, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा.
शेवटचा तिचा गोड भावा, शेवटाचा तिचा गोड भावा, आता निश्चितीने, आता निश्चितीने पावलो विसावा, आता निश्चितीने पावलो विसावा, आता निश्चितीने, आता निश्चितीने पावलो विसावा, आता निश्चितीने पावलो विसावा, पावलो.
गोड भावा हो आता निश्चितीने, आता निश्चितीने पावलो विसावा, आता निश्चितीने पावलो. हो याच्यासाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस गोड व्हावा, याच्यासाठी
याच्यासाठी केला होता हट्ट हास, याच्यासाठी केला होता हट्ट हास, शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस गोड व्हावा.
शेवटचा दिस शेवटचा दिस, शेवटचा दिस, शेवटचा दिस गोड व्हावा.
महाराज म्हणतात याच्यासाठी 8 तास होता की शेवटचा क्षण गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा. प्रत्येकाला वाटतंय आपला शेवटचा क्षण, पण एक तर शेवटचा क्षण गोड व्हावा हे वाटण्यासाठी शेवट व्हावं हे वाटलं पाहिजे. शेवट व्हावा असं कोणाला वाटतं? थोडं समजेलाच बोलू का? मरावा कोणाला वाटतं? मरायचं म्हणल्यावर तर टपाटपाच खाली पाहून घेतलं तुम्ही, बोलणंच नको, तो आपलाच कीर्तन करणे तर चुलीत जाय, आम्हाला नको विचार. मरायचं कोणाला आवडतं का? आगा मर हा बोलन साहसी आणि मेल्यावर ती रडती. ज्ञानोबराय म्हणतात मेल्या वाचून कोणी राहत नाही, पण माणसं मरणाचा विषय काढल्यानंतर शांत होऊन जातात. मला असं वाटते तुम्ही सगळे एकत्र होऊन जरी म्हटले अमोल महाराजांनी मराव तरी मी मरणार नाही. आणि मी जरी देवाच्या चरणावर जर लुळून म्हटलो की तुमच्यातलं कोणी मराव तरी तुम्ही मरणार का? कारण आमचं प्रारब्ध लिहिलेलं आहे, जोपर्यंत ते पूर्ण होणार नाही तोपर्यंत आपल्याला भगवान परमात्मा नेणार नाही. भोगतो न घडे संचिता वाचोने, संचित संपल्याशिवाय आपल्याला जाता येणार नाही. म्हणून मृत्यूला घाबरून चालणार नाही, त्याचं ज्ञान करून घ्यावं लागेल. महाराज म्हणतात मृत्यूला मी घाबरलो नाही, त्याचा परिणाम असा झाला की मला मृत्यू आता येणार नाही अशी अवस्था परमेश्वराने प्राप्त करून दिली. न लगे मरावे ऐसा ठाव दिला देवे, अमराहा अमराहा खरे की पहा खोटे हे. मृत्यू लोकात मला आता मृत्यू येणार नाही अशी अवस्था मला प्राप्त झाली आणि ती अवस्था मला भगवंताने त्याच्या भजनाच्या बदल्यात प्राप्त करून दिली. याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा, नाही का? शेवटचा क्षण गोड व्हावा. मग शेवटचा क्षण नेमकं तुमचा गोड झाला म्हणजे नेमकं काय झालं? तर भगवान परमात्मा मला भेटला, शेवटचा क्षण गोड झाला म्हणजे नेमकं तुमच्या जीवनात काय झालं? त्यावेळी तुकोबा महाराजांचं फार गोड उत्तर आहे, फार सुंदर एक अभंगाचं प्रमाण आहे, गोड अशी गवळण आहे महाराजांची. पंढरपुरीचा निळा, पंढरपुरीचा निळा, लावण्याचा पुतळा पंढरपुरीचा निळा, आ पंढरपुरीचा निळा.
निळा
विठू देखियला डोळा बाई येवो, विठू देखियला डोळा बाई येवो, बाई येवो, पंढरपुरीचा निळा. लावण्याचा पुतळा पंढरपुरीचा निळा, चा निळा.
वा वा.
पंढरपूरचा निळा, लावण्याचा पुतळा. हा, माझ्या डोळ्याने मी प्रत्यक्ष त्याला पाहिलं आणि हाच माझा शेवट गोड झाला. भगवंताचं दर्शन व्हावं त्याला शेवट गोड म्हणतात. आणि त्याच शेवटासाठी तुम्ही आम्ही मृत्यू लोकात आलो, त्याच्यासाठीच हा आपला प्रयत्न सुरू आहे. एवढं सुंदर शरीर घेऊन आपल्याला भगवंताचं भजन याच्यासाठीच करायचं आहे की तो आपल्याला प्राप्त व्हावा. महाराज म्हणतात तो मला प्राप्त झाला. कसा प्राप्त झाला? महाराज म्हणतात माझ्या शेवटच्या क्षणाला.